पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पुणे मेट्रो प्रकल्प टप्पा 2च्या दोन विस्तारित मार्गांना मंजुरी देण्यात आली. त्यासाठी 3626 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या नव्या टप्प्यामध्ये सुमारे 13 किलोमीटर लांबीची मेट्रो लाईन विकसित केली जाणार आहे. यामध्ये वनाजपासून चांदणी चौक तर दुसऱ्या बाजूला रामवाडी ते विठ्ठलवाडी असा विस्तार केला जाणार आहे. त्यामुळे पुण्यामध्ये एकूण 80 किलोमीटर मेट्रो लाईन असणार आहे, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बैठकीनंतर पत्रकार परिषदेत सांगितलं.
अभी करीब 33 किलोमीटर ऑपरेशनल है पुणे मेट्रो और 33 किलोमीटर्स और इसका कंस्ट्रक्शन चल रहा है. आज लाइन 2 इसका 3626 करोड़ रुपीस के आउटले से इसका एक्सटेंशन अप्रूव हुआ. इससे 12 किलोमीटर 12.75 किलोमीटर्स और ऐड होंगे और 13 more stations will be added. City के जो बहुत फास्ट ग्रोइंग सबर्ब्स हैं ईस्ट और वेस्ट में, वो सब इससे कनेक्ट होंगे. बहुत सारे IT hubs हैं, एकेडमिक एरियाज हैं और रेजिडेंशियल एरियाज हैं जिसको इसका बेनिफिट मिलेगा. जो ऑपरेशनल लाइन्स है, लाइन 1 और लाइन 2, लाइन 1 नॉर्थ और साउथ का कॉरिडोर है, लाइन 2 ईस्ट और वेस्ट का कॉरिडोर है.
आग्रा इथं आंतरराष्ट्रीय बटाटा प्रक्रिया केंद्र सुरू करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. यासाठी 11,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्याशिवाय झारखंडमधल्या झारिया कोळसा खाणीच्या सुधारित बृहत आराखड्याला मंजुरी देण्यात आली. यासाठी 5940 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आणीबाणीच्या 50व्या स्मृतिदिनानिमित्त आज देशभरामध्ये संविधान हत्या दिन पाळला जातोय. मंत्रिमंडळाच्या बैठकीतही आणीबाणीतल्या हुतात्म्यांना 2 मिनिटांचं मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. एक्झिओम अभियान आणि या अभियानामध्ये सहभागी अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांच्या अभिनंदनाचा ठरावही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजूर केला.